नमस्कार, मी माधुरी कुमकर, आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बनकर फाटा येथील विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या विभागीय कार्यालयावर आज सकाळी ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी व शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी कर्मचारी व विघ्नहरचे संचालक विष्णू शेठ शेरकर यांना घेराव घालत चांगलेच खडे बोल सुनावलेत. काय आहे बातमी पाहुयात सविस्तर. नेतवड माळवाडी येथील ऊस उत्पादक शेतकरी लक्ष्मण शिंदे यांच्या शेतातील ऊस तोडणी गेली महिन्याभरापासून चालू आहे, तरी अद्यापही तोड पूर्ण झालेली नाहीये. या अपूर्ण ऊस तोडणी संदर्भात त्यांनी विभागीय कार्यालयात वारंवार हेलपाटे मारले, परंतु त्यांना उडवाउडवीची उत्तरे कर्मचाऱ्यांकडून मिळाल्याचे आपला आवाजशी बोलताना सांगितले. असे असताना आधीच उशिरा सुरू झालेली ऊसतोड जर वेळेत पूर्ण होत नसेल तर पुढील वर्षासाठी जो ऊसाचा खोडवा धरला जाणार आहे तो पर्यायाने लेट होणार असून असे झाल्यास प्रत्येक शेतकऱ्याचे एकरी लाखो रुपयांचे नुकसान कोण भरून देणार असा संतप्त सवाल देखील यावेळी करण्यात आला. यावेळी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष संजय भुजबळ, अध्यक्ष तानाजी बेनके, संभाजी पोखरकर, डॉक्टर गणपत डुंबरे, अजित नाना वालझडे, एकनाथ तांबे, मचिंद्र तांबे, ऋषिकेश तांबे आदी उपस्थित होते. आमचे माळशेज प्रतिनिधी दीपक मंडलिक यांनी घेतलेला आढावा पाहुयात.
नाही नाही, आता मला तेच म्हणजे हो मेंबर ऐका आता हो डॉक्टर
तुम्ही हे तुम्ही हेतुपुरस्सर करत नाही, तुम्ही हेतुपुरस्सर करत नाही, पण तुम्हाला वरून दबाव आहे का?
नाही, हेतू पुरस्सर कुठनंच दबाव नाही.
नाही नाही, मग इथं गट प्रमुख आहे तो कुठं गेला?
डुमरे डॉक्टर, एक मिनिट एक मिनिट मी बोलतो, मला बोलू द्या.
बोलवलं त्यांना, बोलव बोलवलं त्यांना, बोलवलं.
मी काय म्हणतो, ठीक
गट प्रमुख कोण आहे मग इथं?
गावडे गावडे
आहे, प्लॉट बंद केला बरोबर, पण मग चुकून पाठवली होती का त्या प्लॉटवर माणसं? हा एक महत्वाचा. जर बंद केला असेल तर माणसं चुकून गेली होती आणि तोडली आणि नंतर ते लक्षात आलं हे चुकून तिकडे गेले, आता माणसं फिरवली, असं तरी आहे का?
मग हे जे नुकसान झालंय हे आम्ही कोणच्याकडून घ्यायचं?
काय झालं, टोळ्या आपण दिल्या होत्या इथून मागं आणि त्याच्यानंतर
कोण देणार आम्हाला?
तुम्ही तुम्ही जर
त्या दिवशी मी तुमचं
नाही होऊ द्या ना जरा प्रदर्शन होऊ द्या ना, लोकांना समाजाला कळू द्या ना,
नाही, मी त्याला सांगितलं होतं, मी
समाजाला कळू द्या ना.
मी सकाळी चेअरमॅनला फोन केला होता.
वरून वरून बरं का, वरून जर तुम्हाला तसा आदेश नाही
नाही, दबाव नाही, दबाव अजिबात नाही, नाही नाही, खोटं नाही.
नाही तर मग तुम्ही खोटं काम करताय.
काय टोळी आता मी तुम्हाला त्या दिवशी
मग टोळी उचलली याचं पहिलं उत्तर द्या.
नाही नाही, टोळी का उचलली?
टोळी का उचलली, टोळी का उचलली याचं पहिलं उत्तर पाहिजे आम्हाला.
टोळी त्याचं
का ते जळालेला ऊस तोडायचा
गोंधळ ते
गावडा होता ना,
होता एका
लक्ष्मणचं
राऊंड टोळी
रानातला,
अठरा डिसेंबरला
उचलायचा राऊंड असतो का?
दोन मिनिटं नाही
अमुक
या
गावडे
रानातला ऊस जळालेला होता, तो तोडायचा होता म्हणून तुमची टोळी उचलली.
काय तुटत नाही या काय
काहीतरी रिझन पाहिजे.
गावडे साहेब येतात गट
तुम्ही रिझन देत नाही, याचा दबाव नाही, त्याचा नाही, आमचा नाही.
माझा माझा अनुभव सुद्धा तुमचे एवढे कर्मचारी इथं असताना त्यांना मॅनेजमेंट करता येत नाही तर कारखान्याचा हा खर्च कोण आहे यांच्या पगाराला?
या या इथं या, कळू द्या आम्हाला काय चाललंय तुमचं. तुम्ही या इथं,
आणि कारखान्याने तुमच्या केवढा विश्वास ठेवलेला आहे, ज्याला आपण मॅनेजर म्हणतो ना, मॅनेजर
पाहिजे तर चेअरमनला घेऊन या. असं कामकाज जर चालत असेल तर काय उपयोग
कारखान्याचा खर्च
मुकादम
नाही नाही नाही,
नाही.
वेगळा, पण मॅनेजर त्याच्यापेक्षा वेगळा आहे.
इथं टाळे ठोकायला या ऑफिसला ऑफिसच नको ना, कशाला लोकांना कामधंदे सोडून इथे यायचं
हा हा हो
हा मग काय
आणि आपल्या कारखान्याचा पैसा या कर्मचाऱ्यावर खर्च होतो.
हो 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 चेअरमनला घेऊन या पाहिजे तर काय हरकत नाही.
असं नाही झालं पाहिजे दादा. आम्ही तुमच्या विरोधात नाही आलो, पण आमच्यावर जेव्हा आता उडी पडली, काळाची उडी पडलेली आमच्यावर,
यांचा पगाराचा खर्च आमच्या याच्यातून
आले का? प्रश्नच नाही, प्रश्नच नाही.
हा
आपल्याच पगार, आपल्याच ह्याच्यातून त्यांचा पगार आहे, कोण नाही
आमच्या उसाच्या बिलातून जातो.
या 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 तुम्ही लवकर.
म्हणत. आमच्या शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान आणि होत असलेलं नुकसान हे बघितल्यानंतर कारखान्याच्या ऑफिसवर गेलो. कारखान्याच्या ऑफिसमध्ये त्या सुपरवायझर लोकांनी जी आम्हाला उत्तरं दिली ती दुर्दैवी उत्तरं आहे.
कर्मचारी
खऱ्या अर्थानं आम्ही ऐकून ते नाराज झालो. काहींनी असं उत्तर दिलं, <clears throat> तुमचा ऊस जास्त आहे, तुमचा प्लॉट मोठा आहे. दुसरी गोष्ट, आम्ही त्यांना तशा पद्धतीचं उत्तर दिलं, जर आमचा प्लॉट मोठा आहे, आमचा ऊस जास्त आहे, तर मग शात कारखान्यानं तुम्हाला असं सांगितलं आहे का, शेतकऱ्यांना असं सांगा कमी ऊस लावा आणि म्हणजे तो योग्य वेळेत योग्य टायमात जाईल, तसंही नाही. आम्ही <clears throat> अतिशय दिलगिरीनं त्यांच्याबद्दल बोललो. क खरोखर आज हा जो ऊस तुटून गेलेला आहे आणि तुटायचा राहिलेला आहे, तुटून गेलेला बत्तीस दिवस झाले, राहिलेला किती दिवस जातील ते माहीत नाही, परंतु त्याच्यामधला जो अंतर आहे, गॅप आहे, तो नुकसान झालेलं नुकसान मात्र कशाने भरून निघणार नाही. त्या शेतकऱ्यानं नक्की दाद कुणाकडे मागायची, आम्हाला याचं उत्तर हवं आहे. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याच्या बाबतीत शेतकऱ्यासाठी
फुटवे बघा ना.
फुटवे दाखवा,
शेतकऱ्याचा वाली कुणीही नाही आहे आणि म्हणून आम्ही इथं पाच पंचवीस शेतकऱ्यांना अशी विनंती केली की बाबा हो, आपला वाली कोण नाही आहे. तेव्हा आम्ही पुन्हा पुन्हा आपणाला कारखान्यासाठी विनंती करतो की आमच्या बाबतीत झालं असेल ते ठीक आहे, परंतु बाकीच्या शेतकऱ्यांसाठी होऊ नये.
फुटवे दाखवा.
प्रत्येकाची आज परिस्थिती खूप वाईट आहे. शेतकरी भयंकर अडचणीत आहे, शेतक शेतकरी गाळामध्ये आहे आणि सगळ्या बाजूनं शेतकरी नाडलेला आहे, नडलेला आहे. आणि कारखान्यानं जर शेतकऱ्याला नाडायचं ठरवलं, खऱ्या अर्थानं दाद मागायचीच कुणाची.
विघ्नहर कारखान्याच्या ऊस तोडीचं जे नियोजन आहे ते विघ्नहर कारखान्याचे जे गट ऑफिसचे स्लिप बॉय किंवा गट ऑफिसचे अधिकारी यांनी एक एक प्लॉट चालू करताना नियोजनबद्ध जो चालू करायला पाहिजे होता तो त्यांनी नियोजनबद्ध चालू न केल्यामुळं आमचा हा सहा सात एकरचा प्लॉट आहे आणि दोन महिन्यापूर्वी त्यांनी आम्हाला सांगितलं का ऊसाला पाणी देऊ नका, ऊस तोडायला येणार आहेत. तेव्हापासून दो डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापासून पाणी बंद आहे आत्तापर्यंत आणि अठरा डिसेंबरला ऊस चालू प्लॉट चालू केला
बासष्ट दिवस झाले.
आणि आज त्याला बत्तीसावा दिवस उगला आहे, तोड चालू आहे, तरी पण ऊसाचा प्लॉट न तुटल्यामुळं आणि पै पहिले दोन महिने त्याला पाणी नाही आणि आता खोडवेला जो फुटवा झाला आहे तो आता हे रान पेटवल्यामुळं खोडवे सु सुद्धा जळून जाणार फुटवे आणि नव्याने जे फुटवे येतील ते कमजोर येतील. त्यामुळं आमच्या शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं आज नुकसान होणार आहे. केवळ या या विघ्नहर कारखान्याचे जे कर्मचारी वर्ग आहे यांच्या जे नियोजन नसल्यामुळं आज हा शेतकऱ्याला फटका बसतोय. याला जबाबदार कोण?
आणि त्या शेतकऱ्याला जर खोडवा धरायचा ठरला तर ते शंभर ते दीडशे टन त्याचं नुकसान होणार आहे. आणि जे आज तोडायला ऊस आहे तो अर्ध्यावर अर्ध्या स्थितीत असताना चार कोयते दोन कोयते देऊन शेतकऱ्याचं फक्त मन वळवायचं, त्याला शांत करायचं, परंतु त्याची होणारी जी नुकसान आहे ही अतोनात नुकसान चाललेली आहे. अजूनही त्यांचं नाकर्तेपणामुळं आज दोन कोयते आले, उद्या चार कोयते आले आणि त्यामुळं त्या शे शेतकऱ्याचं प्रचंड असं नुकसान होणार आहे. तेव्हा या कारखान्याचे जे काही कर्मचारी वर्ग आहे यांचा ढिसाळपणा आणि या ढिसाळपणामुळं शेतकऱ्याचं आज लाखो रुपयाचं नुकसान होणार आहे. म्हणून शेतकरी आज एवढ्या तळमळीने आम्ही जवळजवळ वीस पंचवीस शेतकरी स शेतकरी एकत्र येऊन कारखान्याच्या ऑफिसवर गेलो, परंतु त्यांचं म्हणणं असं आहे की ऊस लागवड जास्त आहे आणि त्याच्यामुळं तुमच्या ऊसाला विलंब झाला. आमचं म्हणणं आहे विलंब होऊन द्या, परंतु एकदा ऊस तोड चालू झाल्यानंतर तो प्लॉट पंधरा दिवसाच्या आत तुटल्यानंतर त्याला खोडवा धरता येतो. परंतु आज आम्हा शेतकऱ्यांना जर एक एक महिना जर जर ऊस तोडायला जर विलंब होत आहे आणि अजूनही तो प्लॉट पूर्ण होत नाही, अजून एक किती दिवस लावणार याच्या आम आमच्या शेतकऱ्यांपुढे शंका आहेत. आणि जर असं याला जर कोणी विचारणार नसेल किंवा शेतकरी जर विचारायला गेलं तर ते अशी उलटी सुलटी उत्तरं देतात, तेव्हा शेतकऱ्याचं होणाऱ्या नुकसानीला जबाबदार कोण?
उलटी सुलटी उत्तर